मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने म्हणजेच आपली एस टी महामंडळाने सतरा हजार चारशे पन्नास चालक व सहाय्यक पदांची भरती जाहीर केली आहे. या भरतीमुळे अनेक युवक खुश झाले होते, पण जेव्हा त्यांना कळालं ही भरती कंत्राटी पद्धतीवर आहे तेव्हा त्यातील काही लोकांनी या भरतीला जाहीर निषेध केला. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून त्याच भरतीवरील वाद आणि त्याच्या परिणामांचा सखोल आढावा या व्हिडिओमधून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार मित्रांनो, मी आदित्य स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. ही भरती फक्त एक सरकारी भरतीच नाही, तिचा परिणाम कामगारांच्या हक्कावर, सामाजिक न्यायावर आणि भविष्यातील सार्वजनिक कामांच्या धोरणांवर मोठा असणार आहे. आज आपण या व्हिडिओमधून पाहू ही वादग्रस्त काय आहे, विरोधक काय म्हणतायत आणि पुढे काय होऊ शकतं आणि या भरतीचं पुढे काय होऊ शकतं. सर्वात पहिले मी तुम्हाला सांगतो सरकारने काय सांगितलं आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच आपली M S R T C हा निर्णय घेऊ शकले आहे, कारण ते आपल्या एस टी महामंडळात नवीन आठ हजार बसेस ऍड करणार आहे. या भरतीसाठी निविदा प्रक्रिया ई निविदा पद्धतीने दोन ऑक्टोबर पासून सुरू होणार आहे आणि या भरतीतील सर्व पदे तीन वर्षाच्या करारावर असणार आहे आणि यामध्ये उमेदवाराला सुमारे तीन हजार रुपये प्रतिमहा पगार दिला जाणार आहे. सरकारचे म्हणणे आहे की या भरतीद्वारे बेरोजगार युवकांना संधी दिली जाईल, तसेच नवीन बसेस सुरळीत चालवण्यासाठी मनुष्यबळ पुरवले जाईल. मित्रांनो, ही भरती पद्धत सरकारने अत्यावश्यक गरज म्हणून मांडलेली आहे, पण प्रत्येक बिंदूंचे जास्त खोलात अर्थ आहे. या भरतीचा वाद एक सांस्कृतिक ऐतिहासिक संदर्भात बघावा लागतो, विशेषतः महाराष्ट्र कामगार चळवळींचा इतिहास लक्षात घेता. महाराष्ट्र हे राज्य कामगार चळवळीचे गड आहे. मिल कामगार चळवळीपासून ते ग्रामीण कामगारांचे संघर्ष, नवनिर्माण चळवळीपर्यंत राज्यात काँग्रेस काळात सरकारी तत्वांचा जोर होता. उद्योगधंद्यांमध्ये कामगार संघटना निर्माण होत्या. कामगारांना न्याय देणे हे राजकीय आदर्श मानला जात होता. पण हळूहळू सार्वजनिक क्षेत्रातील अनेक भरती प्रक्रियेत अटकाव, रिक्त पदे न भरणे, दीर्घकाळ कंत्राटी कामगार वापरणे ही प्रवृत्ती दिसू लागल्या. उदाहरणार्थ, काही वर्षापूर्वी एम एस आर टी सीने नऊ हजार कामगारांना कंत्राटीवर ठेवण्याचा निर्णय घेतला होता. महाराष्ट्रात पूर्वी एस टी कर्मचारी आणि अन्य सार्वजनिक कर्मचारी हडताळावर आंदोलन, पगारवाढीसाठी संघर्ष करत आलेले आहेत. उदाहरणार्थ, दोन हजार एकवीस मध्ये एम एस आर टी सीच्या कर्मचाऱ्यांनी चोपन्न दिवसांची हडताळ केली होती. त्यामुळेच नवीन निर्णय भूतकाळाच्या संघर्षांना जोड जाणाऱ्या पुढील टप्प्याप्रमाणे पाहिले जात आहेत. आता सर्वात बारीक व कठीण भाग म्हणजे या निर्णयाविरोधातील तर्क. नवे गुलामी हा आरोप इतका गंभीर आहे की त्याचे तर्क नीट समजणे सुद्धा आवश्यक आहे. भारतातील कामगार कायदे, उदाहरणार्थ ठेका कामगार कायदा, जर कंत्राटी पद्धतीने नियोजित कामगारांना हे हक्क मिळत नसतील तर कायदेशीर लढाई शक्य होईल. या एस टी महामंडळाच्या निर्णयाला अनेक लोकांनी विरोध केला आहे. याला लोकांचा विरोध असूनही सरकारचे मत काय आहे हे पाहणंही गरजेचं आहे, कारण सरकार म्हणजे एक निर्णयाची बाजू आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं, ही भरती नवीन बसेस चालवण्याच्या गरजेने केली आहे. तर सरकार म्हणते की ही भरती पारदर्शक पद्धतीने होईल आणि एजन्सींना कर्मचारी पुरवण्याची जबाबदारी असेल. सरकारचा तर्क आहे की बेरोजगार युवकांना रोजगार देणे हा याचा उद्देश आहे. ही भरती तीन वर्षाचा करार असल्याने त्यानंतर नूतनीकरणाची संधी देखील उपलब्ध होईल, पण ही संधी अनिवार्य नसण्याचा कायदा सुद्धा सरकारकडे आहे आणि हाच मुद्दा विरोधकांकडून उचलला जात आहे. तथापि सरकारचे म्हणणे आणि प्रत्यक्ष व्यवहार यात अंतर असू शकते आणि विरोधक त्याचा उपयोग देखील करतील. विरोधक आणि कामगार संघटना या भरतीच्या निर्णयावर तीव्र प्रतिक्रिया देत आहेत. आणि आपण टाकलेल्या एस टी महामंडळात सतरा हजार चारशे पन्नास कर्मचाऱ्यांची मेगा भरती या व्हिडिओवर आपल्याला या विषयावर कमेंट आल्या होत्या आणि त्या कमेंटमध्ये होतं सरळ सेवा भरती करा, तर एक दुसरी कमेंट होती या कंत्राटी भरतीला आमचा जाहीर निषेध. असे अनेक लोक आहे ज्या भरतीचा निषेध करत आहेत. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून पाहिलं सतरा हजार चारशे पन्नास पदांची कंत्राटी भरती ही एक फक्त प्रशासकीय निर्णय नसून कामगार हक्क, सार्वजनिक धोरण, सामाजिक न्याय यांच्यामध्ये एक संघर्ष आहे. तर मित्रांनो, भरतीविषयी आणखी माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, तुमच्या या विषयावर काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.